Tune change मामा.
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये प्रिव्ह्यूमध्ये बघितला तसा व्हिडिओ बनवण्याकरता तुम्हाला Alight Motion ॲपची गरज लागणार आहे. Alight Motion ॲपची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओचे सर्व मटेरियल आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला तो मिळेल. नाहीतर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता किंवा तुम्हाला व्हिडिओची खाली लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येणार नाही. तरी पण तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. ज्यांनी अजूनही इंस्टाग्रामवर फॉलो केले नसेल त्यांनी फॉलो करून घ्या, आपण ते जस्ट नावला रिप्लाय देत असतो. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची X M L file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे फाईल मॅनेजर आहे ते ओपन करायचं आहे. त्यामध्ये दोन एक्स एम एल फाईल दिलेली आहे, एक शेक इफेक्ट एक शेक इफेक्ट आणि एक बीटमार्क प्रोजेक्ट. तर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, सेंडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि Alight Motion ॲपमध्ये सेंड करून घ्यायचं आहे दोन्ही बी. आणि ते ऑप्शन येत नसेल तर तुम्ही नवीन ॲप डाउनलोड करून घ्या, त्याची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला Alight Motion app open करायची आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि तो ओपन केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये सॉन्ग ॲड करायचं आहे. प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओ व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला हा जो सॉन्ग आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आपला. त्याला झिरो पॉईंट दोन सेकंदात सुरुवातीने कट करून घ्यायचा आहे आणि कट केल्यानंतर त्याला इकडे अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे. ते ओढल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला एक व्हिडिओ ॲड करायचा आहे जो मटेरियलसोबत दिलेला आहे, तो व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे तुम्हाला.
हा नाही, दुसरा व्हिडिओ आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ सुरुवातीला ॲड करायचा आहे तुम्हाला, तो ॲडजस्ट होऊन जाईल बरोबर. त्यानंतर इथे एक व्हिडिओ ॲड करायचा आहे, तो नंतर ॲड करू. तर तुम्हाला दहा पॉईंट वीस सेकंदापासून तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे आणि एकवीस पॉईंट नऊ सेकंदापासून तुम्हाला जो सेकंड व्हिडिओ दिलेला आहे तो इथे ॲड करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दहा पॉईंट वीसपासून फोटो ॲड करायचा आहे. प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे, आपलं जे फोल्डर आहे ते ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये जे फोटो दिलेले आहेत ते अशा प्रकारे ॲड करायचे आहे. दोन्ही बीटमार्कच्या मधोमध तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटोज ॲड करून घ्या. तर मी फोटोज ॲड करून घेतो आणि व्हिडिओ जो आहे आपला तो स्किप करतो, कारण की फोटो ॲड करायला आपल्याला खूप वेळ जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या आणि नऊ पॉईंट आठ जो सेकंद आहे तिथून तुम्हाला हा जो इफेक्ट आहे, हा व्हिडिओ आहे तो इथे ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे आणि याला अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि इथून तुम्हाला एकवीस पॉईंट नऊ सेकंदापर्यंत तुम्हाला फोटो ॲड करायचे आहे. तर मी फोटो ॲड करून घेतो आणि इथून तुम्हाला दुसरा व्हिडिओ ॲड करायचा आहे. मी व्हिडिओ स्किप करतो. तर हे बघा मित्रांनो, मी फोटो इथे ॲड करून घेतले या टाईपमध्ये. बघा इथपर्यंत तुम्हाला फोटो ॲड करायचे, यानंतर व्हिडिओ येईल. तर तुम्हाला इफेक्ट कसे द्यायचे ते एकदा सांगून देतो. तर तुम्हाला आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. यामध्ये दोन इफेक्ट दिलेले आहेत. तर तुम्हाला पहिला इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि तो कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जी शॉर्ट ड्युरेशनवाले दिसत आहे हे दोन फोटो, त्यानंतर हे दोन फोटो, तर ह्या दोन दोन जे फोटो आहेत, त्यानंतर हे तीन फोटो, तर या फोटोंना तुम्हाला शॉर्ट ड्युरेशनवाल्या फोटोंना हा पहिला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे या टाईपमध्ये. अशा प्रकारे आपला जो इफेक्ट अशा प्रकारे दिसेल बघा, एकदा बघून हे बघा. तर हे शॉर्ट ड्युरेशनवाल्या फोटोंना सर्व फोटोंना तुम्हाला पहिला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि दुसरा जो इफेक्ट आहे तो आपला हा फोटो जो थोडा लाँग ड्युरेशन आहे इथे आणि इथे आणि इथे, तर तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तो तो इफेक्ट तुम्ही लावून घ्या सेकंडवाला. त्यानंतर इथे शॅडो लेअर ॲड करायची तुम्हाला सुरुवातीपासून आणि जी आपली शॅडो लेअर आहे ती इथून कॉपी करून घ्यायची या टाईपमध्ये आणि कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि सुरुवातीला ती लेअर पेस्ट करून घ्यायची, लास्टपर्यंत ओढून घ्यायची. हा जो चॅनलचा लोगो आहे तो डिलीट करून घ्यायचा आपल्या. इथून पुढे व्हिडिओ ॲड करायचा तुम्हाला तर इथून शॅडो लेअर आपली कट करून घ्यायची. इथून पुढे व्हिडिओ येईल तुमचा आणि त्यानंतर आपला जो आहे हा नेम, तर हा नेम इथे ॲड करून घ्यायचा अशा टाईपमध्ये. तो ॲड केल्यानंतर याला लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे आणि इथे तुमचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. आणि लोगो ॲड करून तुम्हाला आपला व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला लोगो ॲड करून घ्यायचा आहे आपला अशा प्रकारे, त्याला साईडला ओढून घ्यायचं आहे. साईडला ओढल्यानंतर पूर्ण लेअरवरती ओढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सेटिंगच्या साईडला ऑप्शन आहे त्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ जो आहे तो आपला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होईल. तर तुम्हाला तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आपला तर धन्यवाद आणि आपण आता नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटू पुढच्या.